Shri Swami Samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनेलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते. तर आता आपल्याला प्रत्येकालाच माहीत आहे की 15 डिसेंबरला रविवारी दत्त जयंती आहे. खरं तर मार्गशीर्ष महिना हा सर्व महिन्यामध्ये पवित्र मानला जातो. भगवान श्रीकृष्णांचा आवडता महिना असं देखील म्हटलं जातं. या महिन्यामध्ये दर गुरुवारी महालक्ष्मी मातेची व्रतवैकल्य केली जातात. धार्मिक मान्यतेनुसार या व्रतांचे पालन देखील केले जाते. त्यामुळे लक्ष्मी देवीची कृपा होते आणि आपल्याला ऐश्वर, यश, समृद्धी प्राप्त होते. मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. या महिन्यामध्ये अनेक प्रकारचे व्रत करण्याची पद्धत आहे. या व्रतांची सुरुवात ही मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होती आणि शेवटच्या गुरुवारी त्याचं उद्यापन केलं जातं. आता बघा की मराठी महिन्याचे वेगवेगळे महत्त्व आहे आणि त्या महिन्यामध्ये व्रतवैकल्यही मोठ्या उत्साहामध्ये साजरे केले जातात. त्यापैकीच एक महत्त्वाचा महिना म्हणजेच मार्गशीर्ष महिना. आपल्या हिंदू धर्मामध्ये वर्षातील सर्व 12 महिने हे विशेष आहेत. खरं तर मार्गशीर्ष हा महिना दिनदर्शिकेतील 9वा महिना आहे. हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. चंद्राच्या भ्रमणामध्ये जेव्हा एकूण 27 नक्षत्रांपैकी मृगशीर्ष हे नक्षत्र चंद्राच्या सानिध्यात येते तेव्हा जो मराठी महिना सुरू होतो तर त्याला आपण मार्गशीर्ष महिना असं म्हणतो. या महिन्यात केले जाणारे शुभ कार्य हे अत्यंत फलदायी असते. या काळामध्ये या महिन्यातील प्रत्येक गुरुवारला विशेष महत्त्व असते. वैभवलक्ष्मीचे व्रत, महालक्ष्मीचे व्रत तर कुटुंबात सुख, समाधान आणि शांती, ऐश्वर मिळावं यासाठी आपण करत असतो. आता यंदा मार्गशीर्ष महिना चालू झालेला आहे. मार्गशीर्षाची महिन्यात ही 2 डिसेंबरपासून चालू झालेली आहे आणि त्यानंतर मार्गशीर्षाची समाप्ती ही 31 डिसेंबरला होणार आहे. म्हणजेच भगवान श्रीकृष्ण स्वतः म्हणतात की मी एक स्वतः मार्गशीर्ष महिना आहे, त्यामुळे या काळामध्ये भगवान श्रीकृष्णांची विशेष करून उपासना केली जाते. या काळात उपवास आणि नामस्मरण केल्याने अधिक चांगले फळ प्राप्त होते. तसेच भगवद्गीतेचे पठण केले तरीसुद्धा आपल्याला फरक पडतो. आता बघा, मार्गशीर्ष गुरुवारचं व्रत हे 5 डिसेंबरला चालू झालेलं आहे. या दिवशी विनायक चतुर्थीचा संयोग होता आणि त्यानंतर आता गुरुवारची जी समाप्ती आहे तर ती 26 डिसेंबरला होणारी आहे आणि या दिवशी सफला एकादशीचं व्रत असणार आहे. आता बघा, जेव्हा आपण म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण असं म्हटलं जातं की प्राचीन धार्मिक ग्रंथानुसार या महिन्यामध्ये धार्मिक कार्यांसाठी हा विशेष मानला जातो आणि म्हणून या महिन्यामध्ये अत्यंत शुभ असे सण येत असतात. तर त्यामध्ये चंपाषष्ठी असते, मार्गशीर्षाचे गुरुवार असतात, त्याचबरोबर एकादशी असते म्हणजे सफला एकादशी आहे, संकष्टी चतुर्थीची आहे. सर्व जे काही शुभ सण आहे तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये येत असतात. आता या महिन्यापासून सत्ययुग सुरू झालं असंही म्हटलं जातं. त्यामुळे या महिन्यात शुभ कार्यही अधिक फलदायी ठरत असतं.
या महिन्यामध्ये तुम्ही जे काही उपाय कराल, जी काही सेवा कराल तर त्याचं फळ हे अगणित आपल्याला मिळत असतं. म्हणजे त्याचं जे काही पुण्य आहे तर ते समाप्त होत नाही. आपल्या जीवनामध्ये जे काही दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी असतील तर त्या दूर व्हाव्या, त्याच्याबरोबर आपल्या जीवनातील सर्व संकटांचा नाश व्हावा, यासाठी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला हा जो एक उपाय करायचा आहे. तर बघा, आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारचे शत्रू असतात. आता आपण असं म्हणतो की शत्रू काही लोक असतात का, त्यांना आपली झालेली प्रगती बघवत नाही आणि त्यामुळे त्यांची जी नजर आहे तर ती आपल्या घरातील मुलाबाळांना लागत असते, आपल्याला देखील ती लागत असते, प्रत्येक व्यक्तीला लागत असते. त्यामुळे घरात सतत आजारपण, कटकट, भांडण, वादविवाद होत असतात. त्याचबरोबर घरामध्ये आपल्याला दारिद्र्य जाणवतं. म्हणजेच काय, आपण जेव्हा काही खूप प्रमाणामध्ये कष्ट करतो परंतु काही वेळा कष्ट करून देखील त्या कष्टाचं कुठंही पाहिजे तसं फळ मिळत नाही. आपल्या घराला कायम आजारपण येतं. आपल्या घरामध्ये लक्ष्मी सहस म्हणून तुम्ही काय करायला पाहिजे तर घरामध्ये विष्णू सहस्त्रनाम असेल, व्यंकटेश स्तोत्रम असेल, लक्ष्मी गायत्री मंत्र असेल, विष्णू गायत्री मंत्र असेल, या सर्व स्तोत्रांचं मंत्रांचं पठण करायचं आणि त्याचबरोबर काही उपायसुद्धा करायचे आहेत. आता त्याच्यामध्ये एक प्रभावी उपाय आहे तो म्हणजे आपल्याला मार्गशीर्ष महिन्या संपण्यापूर्वी या झाडाला तुम्हाला स्पर्श करायचा आहे. आता हे झाड कोणतं आहे आणि त्याला आपण कशा पद्धतीनं आपल्याला उपाय करायचा आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझे जे नवनवीन व्हिडिओ आहेत त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. त्याबरोबर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मीसुद्धा नक्की लिहा. आता बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये धातू, रत्न याप्रमाणे झाडे, वनस्पती यांना देखील अतिशय पवित्र मानलं गेलेले आहे. त्यामुळे पिंपळ असेल, तुळस असेल, वड असेल, शमी असेल, असे अनेक झाडांना महत्त्व दिलेले असते. ज्याप्रमाणे ग्रहांना प्रसन्न करण्यासाठी किंवा शुभ फळ मिळवण्यासाठी रत्न किंवा धातू धारण करतात, त्याचप्रकारे झाडे लावणे याने देखील तुम्हाला शुभ परिणाम मिळू शकतात. ज्योतिषशास्त्रामध्ये ग्रहाचा संबंध झाडे आणि वनस्पतीचा आहे. ज्या प्रकारे शनीचा संबंध शमीशी आहे आणि गुरुचा संबंध केळीशी आहे, त्याचप्रमाणे शुक्राचा संबंध हा उंबराच्या झाडाशी आहे. म्हणजे जर आपल्याला कुंडलीतील शुक्र ग्रह जर बलवान करायचा असेल तर आपल्याला उंबराच्या झाडाची पूजा करायला हवी. त्याचप्रमाणे आपण पिंपळाच्या झाडाची पूजा करत असतो, कारण अशी मान्यता आहे. त्यामध्ये साक्षात भगवान विष्णू निवास करत असतात. इतकं महत्त्व हे आपल्याला आजूबाजूला असणाऱ्या झाडांमध्ये आहे. कारण असं म्हणतात की साक्षात देवी शक्ती निवास करत असते आणि आपण ह्या झाडांची जर सेवा केली, उपासना केली तर आपल्याला जे काही ग्रह कुठेतरी कमजोर झालेले असतात तर ते ग्रहही देखील मजबूत होतात आणि त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक कामामध्ये देखील यश मिळत असतं. त्यामुळंच आपल्या आजूबाजूला जी काही झाडं असतात तर त्यांची आपल्याला पूजा करणं हे तितकंच महत्त्वाचं मानलं जातं. तर आता आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये ज्या झाडाला अतिशय महत्त्व आहे तर त्या झाडाचं आपल्याला पूजन करायचं आहे, जेणेकरून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची आपल्यावरती भरभरून कृपा होईल.
आता बघा, माता लक्ष्मीला सर्वात प्रिय काय आहे, तर सर्वात प्रिय आहे ती म्हणजे भगवान विष्णूंची सेवा. एक वेळेस माता लक्ष्मीची केलेली सेवा ही कमी झाली तरी चालेल, पण भगवान विष्णूंची आपल्याला जेवढी जमेल तेवढी आपण सेवा करायला हवी. त्यामुळे आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये हा उपाय करायचा आहे. आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी आपल्याला बघा तर 4 गुरुवार येत आहेत आणि या 4 गुरुवारमध्ये कोणत्याही एका गुरुवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर तो उपाय काय आहे बघा, हा उपाय खरं तर खूप विशेष आणि शुभ मानला जातो. या गुरुवारचं म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचं व्रत हे प्रत्येक घरामध्ये केलं जातं, त्यामुळे तुम्हाला गुरुवारी जर हा उपाय करायचा आहे. आता गुरुवारी जर तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही इतर कोणत्याही दिवशीसुद्धा केला तरी पण चालेल. जर गुरुवारी केला तर याचे अजून चांगले फायदे तुम्हाला बघायला मिळतील. तर काय करायचं आहे बघा, तर सर्वात आधी तुम्हाला माहीत आहे की केळीचं झाड आणि केळीचं झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू, भगवान श्रीकृष्णांचा निवास असतो आणि आपल्याला या केळीच्या झाडाची पूजा या मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायची आहे. या झाडाची पूजा करून आपल्याला एक उपाय तिथं करायचा आहे. तर आपल्याला सर्वात प्रथम तुम्हाला ज्या दिवशी हा उपाय करायचा आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ अंघोळ करायची आहे. त्यानंतर तुम्हाला तिथं आपली जी रोजची देवपूजा असते तर ती करून घ्यायची आहे. आणि कारण एखाद्या मंगलमय वातावरणामध्ये ज्यावेळेस आपण एखादा उपाय करतो तर त्याचे अजून चांगले बरेचसे फायदे आपल्याला होत असतात. तर आता बघा, त्यानंतर तुम्हाला एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे, त्याचबरोबर चिमूटभर हळद देखील आपल्याला त्या ताटामध्ये ठेवायची आहे आणि त्यानंतर गंध, फुलं, अक्षदा, त्याच्यानंतर तुपाचा दिवा केळीच्या झाडाजवळ घेऊन जायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जर जिथं कुठं केळीचं झाड असेल तिथं घेऊन आपल्याला सर्वात प्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर गंध, फुलं, अक्षदा अर्पण करून जे पाणी आपण आणलेलं आहे तर ते अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर जी हळद आपण घेतलेली आहे तर ती पहिल्यांदा आपल्याला हळद ही 3 बोटांमध्ये धरायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणत म्हणत तुम्हाला ती हळद त्या केळीच्या मुळाशी अर्पण करायची आहे. परत हळद धरायची बोटामध्ये आणि अशाच प्रकारे मंत्राचा जप करत करत तुम्हाला 11 वेळेस ती हळद त्या केळीच्या झाडाच्या मुळाशी तुम्हाला अर्पण करायची आहे. कारण भगवान विष्णूंना हळद ही अतिशय प्रिय आहे हे सर्वांनाच माहीत आहे. आता ही हळद अर्पण झाली की त्यानंतर त्या केळीच्या झाडाच्या तुम्हाला 5 प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला तिथं बसून विष्णू सहस्त्रनामचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनाम हे भगवान विष्णूंची अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते, त्यामुळे तिथे बसून आपल्याला विष्णू सहस्त्रनामचं पठण करायचं आहे. फक्त हा जो उपाय आहे तर तो तुम्हाला रविवारी करता येणार नाही, इतकंच लक्षात ठेवा. बाकी कोणत्याही दिवशी तुम्ही जरी उपाय केला तरीही चालेल. आणि अशा पद्धतीने आपल्याला हा उपाय झाल्यानंतर तुम्हाला त्या झाडाला स्पर्श करायचा आहे. तुमच्या मनातील ज्या काही इच्छा आहेत, आकांक्षा आहेत तर ती सांगायची आहे आणि ती पूर्णच होत नाही तर ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणत म्हणत तुमच्या मनातील इच्छा तुम्हाला तिथं व्यक्त करायची आहे. माझ्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या दूर करा किंवा नोकरीची संबंधीची अडचण असेल, कर्जमुक्ती संबंधात असेल, जी कोणतीही इच्छा असेल, अडचण असेल, मुलांच्या प्रगतीबाबत असेल किंवा घरातील असेल, कोणतीही इच्छा असू द्या, सुख शांती समृद्धी, तर तीही इच्छा तुम्हाला तिथं व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपल्याला हा जो उपाय आहे तर तो मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायचा आहे. शक्यतो करून गुरुवारीच करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. बघा तुम्हाला त्याचे अजून चांगले फायदे मिळतील. नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री Swami samarth. जय जय Swami samarth.